नमस्कार, मी चारुदत्त बडे, छत्रपती संभाजीनगर इथून बोलतो आहे. आमच्या बोरला बरेच दिवस झाले पाणी येत नव्हतं. म्हणजे येत नव्हतं म्हणजे थोडं थोडं येत होतं. हिवाळा म्हणजे पावसाळा या महिन्यामध्ये एखादा तास पाणी यायचं आणि जसं जसं फेब्रुवारी मार्च उन्हाळ्याची सुरुवात व्हायला लागायची तेव्हा बोरचं पाणी चाललं जायचं. आम्ही ह्यामुळे खूप त्रस्त होतो. अशातच काय करावं, नवीन बोर घ्यावा का ह्याच बोरला पुन्हा, आणि ती बोर अशा जागी होती आमची की तिथं पुन्हा बोर टाकणं हे आम्ही बऱ्याच जणांचा सल्ले पण घेतले, तर ते म्हणे शक्य नाही. त्यामुळे आम्हाला ते बोर पण आम्हाला अजून जास्त खोल नेता येत नव्हती. मग असंच सर्च करता करता यूट्यूबवर श्री विशाल अशोक बगले यांचा मी व्हिडिओ बघितला आणि त्यांनी जे केमिकल टाकून आपण बोरला पाणी आणू शकतो याबद्दलचा पूर्ण मी तो व्हिडिओ बघितला आणि हा प्रयोग करायचं ठरवलं. मग मी त्यांच्याशी संपर्क केला. त्यांनी मग मला हे सिस्टीम जी आहे ती व्यवस्थित समजून सांगितली आणि मग त्यांचे सहकारी माझ्या इथे आले आणि त्यांनी बोरमध्ये हे treatment Jalsanjeevani chemical remulation treatment सुरू केली. आणि खरोखर मला सांगायला खूप आनंद होतो आहे की चार पाच दिवसानंतर त्यांनी बोरचा पूर्ण उपसा करायला सांगितला आणि अर्धा घंटा आमची बोर चालली आणि हळूहळू हळू बोरला पाणी येत गेलं. आणि भर म्हणजे आम्ही ही जी बो जी ट्रीटमेंट केली होती ही अक्षरशः मे महिन्यात केली होती आणि मे महिन्यात परिस्थिती अशी होती की मे महिन्यात आमच्या बोरला पाणीच नसायचं. पण आज खरोखर सांगण्यास मला आनंद होतो आहे की त्यांच्या ह्या ट्रीटमेंटमुळे आमच्या बोरला पाणी आलं आहे. आता तीन ते चार घंटे उन्हाळ्यामध्ये पाणी चालत होतं आणि आता पावसाळा असल्यामुळे आता तर व्यवस्थितच चालते, बोर दिवसभर चालते. मी खरोखरच धन्यवाद देतो Vishal Bagale सरांना की त्यांनी ह्या केमिकलचा वापर करून बऱ्याच अशा लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. धन्यवाद.